प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
Patoda ते शिरसगाव रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असून या रस्त्याने वाहन चालवणे जिकरीचे बनले. याबाबत आपण प्रशासनाकडे अनेक वेळा तक्रार करून देखील दखल घेत नसल्याचा आरोप करून ग्रामस्थांनी खेद व्यक्त केलाय. रस्त्यावरून वाहन चालवणे तर सोडाच, पायी चालणे देखील अवघड बनले आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डे असा प्रश्न आता या ग्रामस्थांना पडलाय. पाटोदा गावात तालुक्यातील चांगल्या प्रकारची बाजारपेठ असल्याने पंचक्रोशीतील शेतकरी, ग्रामस्थ येथे विविध कामानिमित्त येत असतात. शेतीबरोबर राजकीयदृष्ट्या पुढारलेल्या गावांना जोडणाऱ्या रस्त्यांची ही अवस्था म्हणजे येथील गाव पुढाऱ्यांचं अपयश असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पाटोदा गावाला जोडणाऱ्या अनेक रस्त्याची वाईट अवस्था असली तरी पाटोदा शिरसगाव रस्त्याची बिकट अवस्था पावसाने आणखीनच वाईट बनल्याने परिसरातील शेतकऱ्यांनी रस्त्यावर एकत्र येत आपल्या भावनेला वाट मोकळी करून दिली. सदर रस्ता जिल्हा परिषद अंतर्गत येत असून सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग होत असल्याचे कळते. मात्र सदर रस्ता जिल्हा परिषद आणि सार्वजनिक बांधकाम विभाग या दोघांच्या कचाट्यात सापडल्याने ग्रामस्थांची हेळसांड होते हे नक्की. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शाह, येवला.
करण्याकरता तेही निवेदन भुजबळ साहेबाच्या कार्यालयात दिलं. म्या कमीत कमी चारशे लोकांच्या कार्यकर्त्यांच्या सह्या घेऊन आणि प्रस्ताव भुजबळ कार्यालयात पाठवला. साहेबांशी चर्चा करून तो रस्ता तात्पुरता मोठमोठाले खड्डे दुरुस्त होण्याकरता मुरुम खडी लोलरने दाबून तो रस्ता अम, लवकरात लवकर करावा असं मी स्वतः निवेदन दिलं आहे, कार्यकर्त्यांनी निवेदन दिलं आहे. तो सात आठ आठ दिवसात माझं मला त्यांनी आश्वासन दिलं भुजबळ साहेबांनी.
ठीक.